शुभ सकाळ मित्रांनो, क्षण भटकंतीचे या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. तर माझा लास्टचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल, माहुली किल्ल्यावरती आपण गेलो होतो. तर आज आलो आपण विरारमध्ये, पालघर जिल्ह्यामधला टकमक किल्ला, त्यावरती आपण आलो आहोत. तुम्ही बघताय माझ्या मागे किल्ला आहे. तर ह्या किल्ल्याची आपण आज भटकंती करणार आहोत. तर पूर्णपणे प्रवास असेल तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. इथे यायचं कसं, किल्ल्याची माहिती वगैरे तुम्ही पूर्णपणे हा ब्लॉग बघा आणि आपण भटकंतीला सुरुवात करूया. चला. टकमक किल्ल्याच्या पायथ्याशी आपल्याला साकवार विलेज आहे. साकवार विलेजच्या इथे येऊन आपण सुरुवात करू शकतो किल्ल्यावरती जाण्यासाठी. तर आम्ही आता गावातच आहोत, गावातून चालतोय. तर तुम्हाला मी रस्ता दाखवतो प्रॉपर कसा जायचा आहे, कारण जो रस्ता आहे वरती किल्ल्यावरती जाण्यासाठी खूप वाटा आहेत. तर वाटा बघत बघत शोधत शोधत जायला लागेल. तर आम्ही पण पहिल्यांदा जातोय, पण तुम्हाला दाखवतो. चला. तर बघा, तुम्ही आतमध्ये आलात ना गावातून, तर तुम्ही गाववाल्यांना विचारू शकता आणि तुम्ही एक लँडमार्क बघून ठेवा. इथं माझ्या मागे बघा टाकी आहे, तर तुम्ही टाकीच्या इथून सुद्धा तुम्ही सरळ सरळ येऊ शकता. पाण्याची टाकी आहे आणि इथून आपल्याला सरळ सरळ चालत जायचं आहे. तर आम्हाला रस्ता फायनली भेटला आहे. तर आम्ही रस्त्यानं तर चाललोय, वाट भेटलेली आहे. तर गाववाल्यांना विचारून विचारून आम्ही आता आलोय. आणि बघा, लास्ट ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, माझ्यासोबत अंकेश होता, ओमकार होता आणि वेद होता. पण आता माझ्यासोबत वेद तर आहेच आणि अजून दोन मित्र आहेत माझे. तर हा आहे पियुष, पियुष कदम, खास गावावरून आलाय आपल्याला ट्रेकिंगसाठी आणि क्षण भटकंतीच्या ब्लॉगमध्ये येण्यासाठी. आणि दुसरा आपला एक ब्लॉगर आहे पार्थ कदम ब्लॉग्स. तर मागे गड बघा किती मस्तपैकी चांगला दिसतोय, पूर्ण ढग खाली आलेले आहेत. तर आम्हाला तो ढगाचा वरतून ढग बघायला भेटेल माहिती नाही.
मला वाटतं लेफ्ट जायचं आता.
मला वाटतंय राईट जायचंय, लेफ्ट जायचंय. तर आम्ही बघतो.
चल ना,
इथे आम्ही पोचलो आता. दोन वाटा फुटलेल्या आहेत,
ही नदी आहे वाटतं आटलेली.
दोन रस्ते लागलेले आहेत. कुठल्या रस्त्याने जायचं आता ठरवतो.
मला वाटतं आज आपल्याला जे बघायचं होतं ना आज अल्पेश, ते बघायला मिळालं.
डोळा आज आपल्या डोळ्यांना एवढं सुख भेटणार आहे ना भाई, एक नंबर.
फक्त वरती गेल्यावर दिसलं पाहिजे भाई.
अरे बस काय भाई दिसणार.
एका असे भाई तीनदा कळसुबाई केले भाई.
इकडे एवढा वाटा आहे, आम्हालाच नाही माहिती कुठली वाट आहे. पण मित्रांनो, मी तुम्हाला पद्धतशीर घेऊन जाणार पूर्णपणे गडावरती, वाट न चुकवता.
चल
आम्हाला शब्द आहे.
वाट चालावी चालावी.
तर आम्ही सुद्धा आता इथूनच चाललोय. बघा ही वाट आहे आणि आता पाणी अजून इकडे आलेलं नाही आणि पावसाळा म्हणजे पाणी असतं तर अजून भारी वाटलं असतं.
पायाकडून खाली बघून चाला.
कालच रात्री पाऊस पडलाय, फुल भारी पडला पाऊस आणि सकाळी पण होता पाऊस, पण आता कमी आहे, म्हणजे कमीच म्हणजे कमीच, आता पाऊसच नाही. तर बघा आता आम्ही नदीमध्ये पोहोचलोय. इथून मागून वाट आले तर आपल्याला आता नदी क्रॉस करून ते बघा हे जात आहेत, इथून नदी क्रॉस करून आपल्याला जायचं आहे.
हो
मिरेकल फुसकी. हो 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 भावा मला शिकव ना, मला शिकव ना भावा.
अरे मा कसम, अरे कसं रे,
अरे बाप रे, एक नंबर आहे भाई.
तुला माहिती होतं?
बस काय लहानपणी किती केले हे तुला नव्हतं माहिती. परत बोल.
मला पण माहिती होतं, मला माहिती होतं.
पण ह्याचा ना ही आम्ही शाळेत असताना ना ह्याचा जर शर्टाला लागला ना डाग, डाग जात नाही लवकर. अरे पिऊ
हो.
वेट ट्राय करतोय.
बघूया.
वेद निघाला ना 50 रुपये
झालं, 50 रुपये लागले.
फाटलेली दे नोट.
टाइमपास.
सुंदर असा रस्त्यावर आम्ही चाललोय. दोन्ही बाजून मस्तपैकी कवाडी लावलेली आहे. आम्हाला आमच्या गावाला कवाडी बोलतात त्याला, म्हणजे
तुमच्या गावाला काय म्हणतात कमेंट मध्ये सांगा.
हा तर म्हणजे गेट लावलेले आहेत दोन्ही साईडून आणि आजूबाजूला शेती आहे सगळ्यांची, म्हणजे गाववाले इकडे शेती वगैरे करतात. तर अजून कोणी सुरुवात तर केलेली वाटत नाही, पण होते.
खाली बघ खाली.
तर मित्रांनो तुम्हाला सांगतो ह्या गडावरती येण्यासाठी कसं यायचं. तर बघा हा किल्ला आहे विरारमध्ये, म्हणजे पालघर जिल्ह्यामध्ये आहे. तर विरार तुम्हाला रेल्वे स्टेशन जवळ पडेल. मी मुळात विरारमध्येच राहतो, तर मला काय जवळच आहे. विरार तुम्ही स्टेशनला आलात, स्टेशनवरून तुम्ही बस पकडून किंवा ऑटो पकडून विरार फाट्यापर्यंत येऊ शकता. विरार फाट्यावरून साकवार विलेजसाठी तुम्हाला इको वगैरे किंवा शेअरिंग असतात ऑटो वगैरे, तर ते करून तुम्ही येऊ शकता साकवार विलेजपासून साकवार विलेजपर्यंत. साकवार विलेजचा म्हणजे हायवे आहे ना, हायवेच्या खालून रस्ता आहे, तो तुम्हाला डायरेक्ट गावापर्यंत हायवेपासून 10 मिनिटाचा रस्ता आहे, तिथून तुम्ही गावापर्यंत बेस विलेजला येऊ शकता. नंतर ट्रेकला सुरुवात करू शकता.
तर आता आम्ही चालतोय. वेद बोल गाणं,
मला येत असतं तर पाहिजे होतं,
मी आता एवढी गाणी बोलतोस, बोल.
नको, लाज वाटतं.
हे हबा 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 कुठे गेला? लालवाला आहे. तर बघा तुम्हाला चालता चालता खूप खेकडे सुद्धा बघायला भेटतील इकडे. बघा मी आता ते खेकडा पकडलाय. तर ह्या रस्त्याला ना भरपूर खेकडे आहेत, पांढरे खेकडे आहेत. हा आता मला लाल भेटलाय, तर लाल सुद्धा खेकडा आहे. तर याला मी सोडतो आता. जा बाबा जा.
अरे
आवाज आवाज घुमला घुमला, परत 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 वेद आवाज घुमला.
दमलो. हा दमलेल्या वेदांची ही कहाणी तुला.
वेद आपण गाडी बनवायची ते भारी बनवायचं.
जाम मजा केली.
आई वरतून भारी दिसतोय रे खाली, धुकं धुकं. खूप वेळ झाला आम्ही चालतोय चालतोय चालतोय, अजूनच अजून काय आम्हाला वरती अजून पोचलोय ना आम्ही. आणि वाट सुद्धा तुम्ही बघताय कसली भारी वाट आहे, पूर्णपणे झाडा झुडपातून आम्ही आलोय. आणि वरती तुम्ही आता आम्ही आलोय ना, पूर्णपणे धुकं इकडे बघू शकता तुम्ही, पूर्ण धुकं आहे. एवढं मस्त वाटतंय ना वरती आल्यावरती. तर इथे आम्हाला दोन वाटा बघायला भेटलेत, बघू आता.
चल
ना इथे मार्क केलेला आहे, इथे तुम्हाला असे मार्क सुद्धा बघायला भेटतील.
ते बघ चिमटे.
बघा इथे मार्क केलेला आहे टकमक किल्ल्याकडे, टकमक वाडाकडे. तर ह्या मार्कचा सुद्धा आपल्याला चांगला उपयोग होतोय, जेणेकरून आपण वाट चुकू शकत नाही. तर फायनली आम्ही आता अर्ध्या गडापर्यंत आलो आहोत. इथे तुम्ही बघताय माझ्या आजूबाजूला, तुम्हाला इथून तुम्हाला पूर्णपणे धुकं दिसत असेल. पूर्णपणे आता धुकाचं वातावरण झालेलं आहे, एकदम भारी वाटतंय. तुम्हाला ह्या गडाबद्दल काही थोडीशी इतिहास सुद्धा आहे, तो सुद्धा तुम्हाला सांगतो मी. तर बघा 12व्या शतकात राजा भीमदेव यांनी हा किल्ला बांधला होता. आणि ह्या किल्ल्यामध्ये जसं की ह्या किल्ल्याचा वापर त्यांनी जसं की माहीम कडून जाणारा व्यापारी मार्ग, तर त्यावरती नजर ठेवण्यासाठी म्हणजे एक वॉच टॉवर म्हणून हा उपयोग केला जायचा ह्या किल्ल्याचा. आणि त्यानंतरला मग छत्रपती शिवाजी महाराज त्यांनी अशेरीगड, कोहोज किल्ला, त्यासोबत हा सुद्धा किल्ला नंतरला जिंकून घेतला होता. आणि नंतरला तुम्ही बघाल किंवा पोर्तुगीजांनी यानंतरला ह्या किल्ल्याचा वापर आहे ना तुरुंगासाठी सुद्धा केला होता.
तर असा काही इतिहास सुद्धा आहे या गडाचा. आणि तुम्हाला या गडावरती बघायला सुद्धा म्हणजे पाण्याच्या टाक्या सुद्धा आहेत, तोफा सुद्धा आहेत तुटलेल्या, कारण त्यानंतरला ह्या गडाची पूर्णपणे नासधूस केलेली आहे. पूर्ण पायऱ्या वगैरे बघाल किंवा तुम्ही गडावरती काही अवशेष वगैरे होते ते पूर्णपणे मिटलेले आहेत. तर त्यामध्ये जास्त करून आता बघायला काय भेटत नाही, कारण हा जो किल्ला आहे त्याचे पूर्णपणे दोन भाग झालेले आहेत, म्हणजे ह्या डोंगराचे दोन भाग मुळात झालेले आहेत. तर त्यामुळे पूर्णपणे जे अवशेष आहेत ना किल्ल्याचे ते पूर्णपणे मिटलेले आहेत. तर काही अवशेष असे आहेत ते आपण बघू शकतो, तर ते तुम्हाला आपण जेव्हा वरती जाऊ ते तुम्हाला नक्कीच दाखवू. एक नंबर वाटतंय. पार्थ, कसं वाटतंय तुला?
मस्त.
एवढा प्रवास करून आलोय आपण, तू तर गावावरून आलाय बाबा, कसं वाटतंय?
मस्त, एक नंबर वाटतंय असं निसर्ग असं झालेलं आहे.
पियू, तुला कसं वाटतंय?
एक नंबर भाई.
एक नंबर ना? अजून आपल्याला भरपूर चढायचंय वरती, तर अजून चांगलं वाटेल. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे बघाल तर मी इथून चालतोय, तर ती एक माची आहे. तर ह्या माचीवरून तुम्ही जर बघाल तर दोन्ही साईडला पूर्ण दरी आहे. बघा, ह्या साईडला पण दरी आहे आणि ह्या साईडला बघाल तर तरी पण इकडे पण दरीच आहे. आणि पूर्णपणे दोन्ही साईडला धुकं आहे आणि मधून हा रस्ता आहे. बघा, हा रस्ता आहे. तर एवढं भारी वाटतं ना इथून चालायला, एकदम भारी वाटतंय. हे बघा. आधी आता एका डोंगरावरून चढलो, उतरलो, परत आता दुसऱ्या डोंगरावरती चढतोय आणि आता पुढे जातोय. बघू, अजूनपर्यंत काही अवशेष तर भेटलेले नाहीत, अजून फक्त एक माचीच लागली आहे, म्हणजे पठारच लागलाय. तर पुढे बघू आता काय भेटतंय की नाही. तर चला पुढचा प्रवास चालू ठेवूया. तर इथं आम्ही थोडा आराम केला आणि माझ्या मागे बघताय इथून आम्हाला तरी अजून 45-40 मिनिटं तरी लागतील. तर इथून आतापर्यंत इथपर्यंत आम्ही जो आलोय तो पूर्णपणे नॉर्मल एकदम पठारी भाग होता, तर नॉर्मल चालत आलोय. पण आता इथून जे वरती चढायचं असेल ते थोडं कठीण असेल, तर तुम्हाला दाखवतोच पुढे. चला, तुम्ही हा रस्ता बघाल, पूर्णपणे उभा आहे. तर गडावरती जाण्यासाठी हा खरा रस्ता चालू होतो, तिथून दम लागतो जरा. तर इथे आम्ही थोडं थांबलो होतो, ब्रेक घेतलेला होता, कारण पूर्णपणे उभा आहे, थोडा दम लागला होता. माझे मित्र पण थांबले होते तिथे.
काही मित्र भेटले, त्यांनी जरा बिस्किट वगैरे दिलं, त्यांच्याकडून थोडी माहिती घेतली किती वेळ लागेल वगैरे इथून. तर ते बोलले आम्हाला इथून जरा 40-30-40 मिनटं लागतील. तर बघू आमच्यावरती आता आम्ही कसं चालतोय वगैरे, कारण पूर्णपणे उभा असल्यामुळे थोडं दम लागतोय. आणि तुम्ही येताना पाणीसुद्धा खूप घेऊन या. वरती सगळ्यांना विचारलं, पाण्याचा प्रॉब्लेम आहे, पाणी कमी आहे बोलतात, म्हणजे पाणी आहेच नाही. बघू आता. तर थोडा वर आलो होतो आणि आपण इथून जर बघितलं, इथून थोडा कठीण भाग आहे, म्हणजे उभा भाग आहे पूर्णपणे बघाल तर पूर्ण उभा आहे, तर थोडा कठीण आहे. तर थोडा शूज वगैरे प्रॉपर वगैरे घालून या आणि सावकाश चढा. तर फायनली आम्ही आता वरती आलोय, तो कठीण पॅच करून आलोय. आणि मी तुम्हाला प्रत्येक ब्लॉगमध्ये सांगतोच की मी जेवढे पण ब्लॉग करतो त्यामध्ये मला कोणामध्ये साथीदार मिळतो. आज तुम्हाला दोन दोन साथीदार मिळाले, हे बघा. अरे भावांनो, तिकडून थोडा चालत वरती आल्यावरती आपल्याला काही इथे स्टार्टिंगलाच अवशेष दिसतात बघा. इथून पायरी आपल्याला एक छोटासा दरवाजा लागतो, या दरवाजावरून एंट्री आहे बघा. तर हा गेट आहे, इथून किल्ल्यावरती येण्याची एंट्री आहे. तर मित्रांनो, एवढा प्रवास करून आपण आलो वरती, तर इथे आपल्याला काही अवशेष सुद्धा सापडलेले आहेत. जसं की तुम्ही बघाल, स्टार्टिंगला आपल्याला इथे पायऱ्या सुद्धा आहेत आणि एक छोटा दरवाजा सुद्धा आहे. इथून आपल्याला इथे छोटेसे अवशेष सापडलेले आहेत. तर इथून आपल्याला आतमध्ये एंट्री करायची आहे. गड किल्ला म्हणजे हा किल्ला पूर्णपणे आता इथून सुरू झाला आहे. आता आतमध्ये आपल्याला काही अवशेष वगैरे भेटतील, ते आपण नक्कीच तुम्हाला दाखवूया. तर चला, तर फायनली आपण गडावरती पोहोचलो आहोत. आपण गडावरती पोहोचताच तुम्हाला काही अवशेष सुद्धा बघायला भेटतील. जसं मी वरती आलो तसंच तुम्हाला बघायला भेटेल. राईट थोडा लेफ्ट साईडला आलं तर तुम्हाला इकडे पाण्याचा टाका बघायला भेटेल. इथे पाण्याचे टाके, दोन पाण्याचे टाके आहेत बघा, तुम्हाला दाखवतो. ते कुत्रं पाणी सुद्धा पितोय. दोन पाण्याचे टाके आहेत इथे. आणि इथे जर तुम्ही अजून एक गोष्ट बघाल तर इथे एक पिंड सुद्धा आहे छोटीशी, हे बघा. आणि इथला आजूबाजूचा परिसर. सो मित्रांनो, आता मी एकटाच आहे, ते बाकीचे सगळेजण गेले तिकडे मागे, जिथे पाण्याचा टाका होता तिकडेच गेले. आता मी एकटाच फिरतोय, जे काही बघायला भेटेल ते मी तुम्हाला दाखवतो. आता मी तिकडून पुढे चालत चालत आलोय. आता तुम्ही जर बघाल इथून इथे पुढे ध्वज आहे, इथे एक छोटं पाण्याचा टाका आहे, तर ते आपण आता बघून घेऊया. चला.
ते आलो होतो, काही पोरं भेटली होती, गावचीच पोरं आहेत. तर त्यांनी मला सांगितलं आता इथून वरतूनच जर तुम्ही बघाल खालच्या साईडला तर खूप चांगल्या प्रकारे बघा इथून खाली पाण्याचा टाका आहेत. बघा मी इथे एक टाका बघत, तिकडे 2 टाके आहेत. आणि इथे तुम्ही जर बघाल खालच्या साईडला बघा 1 2 3 4 5 असे खूप सारे ह्या लाईनीला टाके आहेत पाण्याच्या आणि ते सुद्धा पूर्ण या डोंगराच्या बाजूलाच आहेत. तर बघूया तिकडून वाट आहे का जायला, तिकडून सुद्धा आपण ते करू. फायनली मी आता पुढे चालत चालत पाण्याचं टाकं बघून मी आलो इथे. इथे तुम्ही बघाल ध्वज आहे, ध्वजाजवळ मी पोचलेलो आहे. तर ध्वजाच्या इथून तुम्ही जर बघाल मागचा आसपासचा परिसर, तर इथून तुम्ही बघाल खालून मस्तपैकी चांगला एक पुढचा डोंगर आहे, तिथे सुद्धा काही मित्र म्हणजे पोरं आहेत. आणि इथे खालच्या बाजूला पूर्णपणे पाण्याचे टाके आहेत. आणि आता ढगं बघा कशी मस्तपैकी आली तिथे. हे बघा तो डोंगर आता लगेच गायब झाला. ज्या पाण्याचे कुंड आहेत खूप सारे, त्या जागेवरती मी आता पोचलेलो आहे. तुम्ही बघाल तिथे 1 2, माझ्या मागे बघाल 3, एक इथे आहे 4 5, इथे 5 आहेत आणि पुढे सुद्धा पाण्याचे कुंड आहेत. मी तुम्हाला दाखवतो. जसं मी तुम्हाला बोललो होतो पूर्णपणे ह्या किल्ल्याची पूर्णपणे नासधूस केलेली आहे, जेणेकरून या किल्ल्यावरती कोणी परत राहावं नको वगैरे म्हणून. तर तुम्ही बघाल तर काही असे कुंड वगैरे त्यामध्ये दगडी वगैरे पडलेले आहेत, पूर्णपणे तोडलेलं आहे, पूर्णपणे नासधूस केलेलं आहे. आणि असे टोटल जर बघाल तुम्ही 1 2 3 4 5 6 7 8, 8 असे पाण्याचे इथे कुंड आहेत सर. तर हे आपण आता इथं बघत आले, तर तुम्ही एकदा प्रॉपरपणे बघून घ्या.
मी आताच तुम्हाला जसं की दाखवलं, पाण्याचे कुंड वगैरे आपण बघितले, पाण्याचे कुंड, ध्वज वगैरे बघून झालेलं आहे. तर आपण आता इथून चाललो आहोत. काही तोफा सुद्धा आहेत, तर तोफांचे सुद्धा अवशेष या किल्ल्यावरती अवेलेबल आहेत, तर ते सुद्धा आपल्याला बघायला भेटतील. तर आपण ते बघायला जाऊया. तर चला. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकाल मी आता पोहोचलेलो आहे. इथे छोटीशी एक मूर्ती सुद्धा आहे, दगडाची मूर्ती सुद्धा आहे आणि तुम्ही बघाल तर दोन इथे तोफा सुद्धा आहेत. तर आपण जर बघितलं ह्या किल्ल्यावरती, तर जसं मी तुम्हाला बोललो काही अवशेष सुद्धा आपल्याला या किल्ल्यावरती बघायला भेटतात. तसेच आता आपल्याला दोन तोफा सुद्धा बघायला भेटलेल्या आहेत. तर आपण इथे दर्शन वगैरे घेतलेले आहेत, तोफा वगैरे बघितलेले आहेत. आता आपण पुढील प्रवास बघूया, अजून काय भेटतंय की नाही, कारण खूप उशीर झाला आहे. जसं तुम्ही जर बघाल ह्या किल्ल्यावरती तर पूर्णपणे जंगलामध्येच आहे. तर जसं की तुम्ही बघाल, जसं की तोफ बघितले आपण, परत पाण्याचे कुंड वगैरे आपण बघितले, ते पूर्णपणे असं एकदम जंगला टाईपमध्येच आहे. आणि ह्या किल्ल्यावरती जे अवशेष वगैरे आहेत, जे काही असे अवशेष आहेत ते पूर्णपणे जंगलामध्येच आहेत, कोणाला माहिती सुद्धा नाहीत. आणि इथे सुद्धा काही तलाव होत असेल कदाचित, पूर्णपणे इथे पाणी साठल्यासारखं असं वाटतंय, पण आता पाणी नाही काहीच. हा, तर मी बोलवतो पूर्णपणे हा जंगलामध्येच आहे, जंगल ट्रेकच आहे मस्तपैकी. आणि वाटा वगैरे चुकण्यासारख्या काय आहे नाहीतच, कारण आतापर्यंत मी तर काय चुकलो नाही. प्रॉपरपणे जो रस्ता आलाय त्याच रस्त्याने मी पूर्णपणे कव्हर केलेला आहे आणि जे पूर्णपणे मला जे बघायला भेटलं मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि मी आता येऊन पोचलेलो आहे त्याच ठिकाणी जिथे आपल्याला पाण्याचे कुंड भेटले होते. स्टार्टिंगला जे आपल्याला पाण्याचे कुंड भेटले होते दोन, तर त्या जागी मी आता पोचलेलो आहे. इथे आपल्याला आपले मित्र सुद्धा बघायला भेटतील. ते बघा. तर आतापर्यंत तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर मित्रांनो, फायनली आम्ही आता इथून घरी जातोय. ट्रेक आपला कंप्लीट झालेला आहे. आम्ही पूर्णपणे कव्हर केलेला आहे, जेवढं शक्य झालं बघता आलं, जेवढं आम्हाला दिसलं या गडावरती बघण्यासारखं, तर ते आम्ही पूर्णपणे कव्हर केलेलं आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन एका भटकंतीमध्ये पुन्हा एकदा भेटू. बाय.